जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीत राहुल आवाडे युवा सेनेतर्फे गोकुळ अष्टमी निमित्त सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी स्पर्धेचं आयोजन KATP मैदानावर केलं असून विजेत्यास 3,11,000चं बक्षीस दिलं जाणार आहे, अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ते म्हणाले, दरवर्षी अशा दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. यंदाही ही स्पर्धा वेगळ्या पद्धतीने आयोजित केली आहे. पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठी दहीहंडी असं नावलौकिक मिळवलेल्या या स्पर्धेत यंदा रॉक बँड हे आकर्षण असणार आहे. तसेच विद्युत रोषणाई आणि आतिषबाजी करण्यात येणार आहे. गतवर्षीही स्पर्धेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला होता. यंदाही अधिक प्रतिसाद लाभेल असा विश्वास आमदार आवाडे यांनी व्यक्त केला. सातत्याने भरवण्यात येत असलेल्या या स्पर्धेमुळे आता इचलकरंजी शहरातही गोविंदा पथक सज्ज होऊ लागलेत. अशी गोविंदा पथकं तयार व्हावीत यासाठी आपलेही सहकार्य असणार आहे. भारतीय खेळ आणि संस्कृतीचा प्रसार आणि प्रचार व्हावा यासाठी या माध्यमातून प्रयत्न असल्याचंही आमदार आवाडे म्हणाले. सोमवार 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता स्पर्धा सुरू होईल. यात कोल्हापूर जिल्ह्यातील 5 ते 6 संघ असतील, तर विजेत्याला 3,11,000चं बक्षीस दिलं जाणार. सहभागी गोविंद पथकांसाठी विमा संरक्षण व खेळाडूच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक सर्व उपाययोजना केल्या जातात. यानिमित्त सोशल मीडियावर रील्स स्पर्धेचंही आयोजन केलं. स्पर्धेसाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर सह विविध क्षेत्रातील मान्यवर येणार. स्पर्धा पाहण्यास नागरिकांनी यावं असं आवाहन आवाडे यांनी केलं. यावेळी पत्रकार परिषदेत प्रकाश दत्तवाडे, श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने, शशिकांत मोहिते, दीपक सुर्वे, राजू बोंद्रे आदी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
प्रतिनिधी म्हणून तुमचं तुम्हाला परत सगळ्यांना स्वागत करतो. तुम्ही या कार्यक्रमाला या. त्याचबरोबर तुम्ही सगळ्यांनी ज्या ज्यावेळी अशी आंदोलनं झाली, त्यानंतर मोठे मोठे त्या ठिकाणी मोर्चे निघाले, निवेदनं देण्यात आली. म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेब परवा इचलकरंजीला आला त्यावेळी सुद्धा वकिलांनी येऊन तिथं निवेदन द्यायचं.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.